संस्थान कर्मचारी यांच्या गैरप्रकाराविरुद्ध तसेच तक्रारदार यांच्यावर अन्यायकारक वर्तणूक करून सेवेतून काढून टाकल्याबद्दल आणि केलेल्या तक्रारीवर कोणतीही दखल न घेतल्याने आज दिनांक अठरा सप्टेंबर रोजी सकाळी बारा वाजेपासून श्री साईबाबा संस्थान मदतनीस कर्मचारी देविदास त्र्यंबक बोरुडे यांनी आपल्याला न्याय मिळावा यासाठी भर पावसात साई आश्रम धर्मशाळा एक हजार रूम प्रवेशद्वारासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. यावेळी रात्री दहा वाजता भर पावसात हा कर्मचारी आपल्या न्यायासाठी लढत असताना त्याची दखल कोणीही न घेतल्याचं दिसून आलं. या प्रकरणी बोरुडे यांनी सर्व शासकीय कार्यालयात संबंधित प्रकरणाचे अर्ज दाखल केले असल्याचे सांगून न्याय मिळत नाही तोपर्यंत आमरण उपोषण न सोडण्याचा निर्धार व्यक्त केला. या मदतनीस कर्मचाऱ्यानं सुरू केलेले आमरण उपोषण व त्यानं केलेले आरोप याची सखोल चौकशी होऊन या दोषींवर कारवाई व्हावी अशी अपेक्षा बोरुडे यांना भेट देणाऱ्या व्यक्तींनी व्यक्त केली आहे.
मी दुपारी साईबाबांची आरती झाल्यानंतर साडेबारा नंतर बसलेलो आहे. मी तेव्हापासून आतापर्यंत बसलेलो आहे आणि माझ्या मागण्या एवढ्याच आहे की ज्या तक्रारी अं, मागच्या महिन्यामध्ये मी संस्थान कर्मचारी इनसोर्स याच्याविषयी एक तक्रार कार्यकारी साहेबांकडे दिली होती, तर त्याचा पाठपुरावठा असा की त्या व्यक्तीला फक्त महिन्याभराचा ब्रेक दिलेला आहे किंवा त्याची सेवा खंडित केलेली आहे. त्याचबरोबर माझी सुद्धा सेवा खंडित केलेली आहे त्यांनी. माझी मागणी एवढीच आहे की त्यांनी मला परत कामावर घ्यावं आणि जे विजयवाणी अधीक्षक साई आश्रम भक्तिनिवास हे त्याला पाठीशी घालत होते यांच्यावर सुद्धा त्यांनी कारवाई करावी. जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत मी माझं उपोषण असंच चालू ठेवणार आहे. भेट द्यायला आलेलं नाही आहे. हे उपोषण मी आमरण उपोषण करतोय. पाऊस किती आला तरी मी हटणार नाहीये. नाही, मी कुठलीही मंडपाची किंवा कुठलीही माझी सोय होईल अशी व्यवस्था मी केलेली नाहीये. मात्र माझ्या न्याय हक्कासाठी मी लढत आहे. मला कायदा सुव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे आणि मला न्याय मिळेल मला अशी पूर्ण विश्वास आहे. या माध्यमातून कुणाचं नुकसान व्हावं या हेतूने मी हे उपोषण करत नाहीये. फक्त मला न्याय मिळावा या हेतूने मी हे उपोषण करत आहे. कार्यकर्ते भेटून गेलेत पण संस्थान मधलं कोणी झालेलं नाहीये. मिळत नाही तोपर्यंत मी माझं आमरण उपोषण असंच चालू ठेवणार आहे. तर शिर्डी पोलीस स्टेशन, मुख्य कार्यकारी अधिकारी साईबाबा संस्थान, प्रांत अधिकारी, जिल्हा अप्पर कार्यकारी अधिकारी व शिर्डी नगर परिषद व राहता तहसीलदार साहेबांना सुद्धा मी याचं निवेदन दिलेले आहे.
खुशखबर खुशखबर! बजरंग सेंटर, नांदुर्खी, शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर पंधरा ते वीस टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर, नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता: बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor R K Chaudhari Patil. Mobile क्रमांक अठ्ठ्याण्णव चौतीस नव्याण्णव अडतीस पंचावन्न.